29 ऑगस्टला मुंबईत जाऊन आंदोलन करणार असल्याचं जरांगे पाटलांनी जाहीर केलं आणि त्यासाठी त्यांनी तयारीसुद्धा सुरू केली. आता या तयारीसाठी गावोगाव बैठका होत आहेत आणि या बैठकांना वाढता प्रतिसाद पाहता सरकार पुरस्कृत असलेले काही यूट्यूबर आणि काही पत्रकार हे पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेत असं दिसतंय आणि या लोकांनी जरांगे पाटलांवर हल्ला चढवायला सुरुवात केली अशी परिस्थिती आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या कशा चुकीच्या आहेत, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश कसा निघू शकत नाही, मराठा आणि कुणबी हे दोन कशा वेगवेगळ्या जाती आहेत, या प्रकारची मांडणी ते सध्या करतायत. पण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय आणि आधीपासून हीच गोष्ट सांगत आलोय की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. मी असं का म्हणतो, त्याचा इतिहास काय आहे, त्यामागचं माझं लॉजिक काय आहे आणि जरांगे पाटलांची मागणी कशी योग्य आहे, या सगळ्या गोष्टींची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. सोबतच याबद्दल जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मराठा आणि कुणबी एकच आहेत असं तुम्हालाही वाटतं का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर जरांगे पाटलांची मुंबईला जाण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. गावोगाव त्यांच्या बैठकासुद्धा सुरू आहेत आणि या बैठकांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक कसे मुंबईला येतील यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मराठा समाजाला कुणबी म्हणून OBCमधून आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी गेले 2 वर्ष अथक परिश्रम केले. त्यांनी या 2 वर्षात 7 वेळा उपोषण सुद्धा केलंय. त्यांच्या इतर 8 मागण्या आहेत, पण मराठा आणि कुणबी हे एकच आहेत ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे तसा GR काढावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण खरंच मराठा आणि कुणबी हे एकच आहेत का? तर हो, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. मी असं का म्हणतो, त्यामागचं माझं लॉजिक नेमकं काय आहे, तर ते लॉजिक आहे जाती व्यवस्थेचं लॉजिक. ते लॉजिक आपण आधी नीटपणे समजून घेऊ, त्यानंतर मराठा आणि कुणबी एकच कसे आहेत हे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. तर लक्षात घ्या, आपल्याकडे ज्या ज्या जाती आहेत त्या सगळ्या जाती या व्यवसायावरून ठरलेल्या आहेत. म्हणजे चामड्याचं काम करणार असतो तो चांभार, सोन्याचं काम करणार असतो तो सोनार, लोखंडाचं काम करणार असतो लोहार. तसंच शेतीला कुणबा म्हणायचे आणि जो शेती करतो त्याला कुणबी म्हणायचे. अशी व्यवसायाच्या आधारित असलेली व्यवस्था आहे. आता विचार करा, मराठा ही समजा जर जात असती तर त्या जातीचं काहीतरी काम असायला पाहिजे होतं किंवा कोणता तरी त्यांचा व्यवसाय असायला पाहिजे होता.
तर तुम्हाला तो व्यवसाय शोधूनही सापडत नाही. पण तुम्ही जर नीटपणे ऑब्झर्वेशन केलं तर सगळे मराठे हे पूर्वापार शेती करत आलेत. पण आपण आधी सांगितलं की शेती करणारे ते कुणबी असतात. मग व्यवसाय एकच असून सुद्धा मराठे हे कुणब्यांपेक्षा वेगळे कसे? आणि ही लोकं स्वतःची जात म्हणून मराठा अशी का लावतात? तर त्याचं उत्तर आपल्याला इतिहासात सापडतं. आता पूर्वीच्या काळी लढाया व्हायच्या आणि मराठी माणसं ही वेगवेगळ्या सुलतानांकडून युद्ध लढायची. पण हे लोक पूर्ण वेळ युद्ध लढत नव्हते, तर ते 6 महिने शेती करायचे आणि 6 महिने शेतीचं काम ज्यावेळी संपतं त्यावेळी युद्धावर जायचे. आता हे लोक ज्यावेळी बाहेरच्या राज्यामध्ये लढायला जायचे त्यावेळी त्यांना मराठे म्हणून संबोधलं जायचं. मुघलांच्या किंवा इतर शासकांच्या अनेक कागदपत्रांमध्ये मराठे आगय असा उल्लेख सापडतो. अगदी शिवरायांच्या काळात सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर ज्यावेळी सैन्य जायचं त्यावेळी मराठे आगय असंच त्यांना संबोधलं जायचं. मग शिवाजी महाराजांच्या सैन्यात फक्त एकाच जातीचे लोक होते का? तर तसं नाहीये. शिवाजी महाराजांच्या सैन्यात सगळ्या जाती धर्माचे लोक होते, तरीही त्यांना मराठे म्हणूनच संबोधलं जायचं. याचा अर्थ मराठा हा जातीवाचक शब्द नाहीये, तो समूहवाचक शब्द आहे. अगदी आपल्या राष्ट्रगीतात सुद्धा पंजाब, सिंध, गुजरात आणि त्यानंतर मराठा शब्द येतो. आता पंजाब हा प्रांत आहे, सिंध हा पाकिस्तानमध्ये गेला असला तरी सिंध हा एक प्रांत आहे, गुजरात हा एक वेगळा प्रांत आहे. मग मराठा कोणता प्रांत आहे? तर तो महाराष्ट्राचा पर्यायी शब्द म्हणून वापरला गेला आहे. म्हणजे मराठी माणसाला मराठा म्हणून संबोधलं गेलंय. त्यामुळं तो जातीवाचक शब्द नाहीये, तर तो महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा पर्यायी शब्द आहे. त्यामुळं मराठा ही जात असूच शकत नाहीये. मग जे स्वतःला मराठा म्हणवतात त्यांची जात कोणती आहे? तर ती जात आहे कुणबी. कारण जे स्वतःची जात मराठा म्हणून सांगतात ते आणि त्यांचे पूर्वज हे पूर्वापार शेती करत आलेत, त्यामुळं त्यांची जात ही कुणबी आहे आणि कुणबी ही त्यांची मूळ जात आहे. आता त्या गोष्टीचे पुरावे सुद्धा सापडत आहेत. कोणते आहेत ते पुरावे? तर ज्या महसुली नोंदी सध्या सापडत आहेत, ज्या नोंदीमध्ये मराठ्यांच्या पूर्वजांची जात ही मराठा नाहीये तर कुणबी आहे. ज्या सगळ्या मीडियामधून नोंदी सापडल्या नोंदी सापडल्या म्हणून जे आपण नेहमी ऐकत असतो त्या नोंदी म्हणजे तुमच्या पूर्वजांची जात आहे आणि त्याचा तो पुरावा आहे. आणि शिंदे समितीनं अशा जवळपास 58 लाख नोंदी शोधल्यात. म्हणजे 58 लाख असे पुरावे सापडलेत ज्यात मराठा म्हणवणाऱ्यांचे पूर्वज हे कुणबी होते असं दिसतंय. आता 58 लाख नोंदी तर सापडल्या, ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत त्यांच्या जवळपास 2 ते 2.5 कोटी वंशजांना त्याचा फायदा होईल असा सरकारचा अंदाज आहे. पण माझ्या अंदाजानुसार जवळपास 3 ते 3.5 कोटी लोकांना या नोंदींचा फायदा होईल असं दिसतंय.
पण ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांचं काय? तर लक्षात घ्या, ज्यांच्या नोंदी सापडल्यात ते लोक आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत ते लोक हे एकमेकांचे नातेवाईक आहेत, म्हणजे सोयरे आहेत, म्हणजे त्यांचे बेटी व्यवहार आहेत. उदाहरणार्थ माझ्या आत्याच्या सासरची नोंद सापडली. आता माझ्या आत्याचं लग्न हे जुन्या सोयऱ्यात झालेलं आहे, म्हणजे त्या कुटुंबाशी आमचे जुने सोयर संबंध आहेत, हे पूर्वापार चालत आलेले संबंध आहेत आणि आपल्या जाती व्यवस्थेनुसार जातीच्या बाहेर सोयर संबंध झालेले नाही आहेत. त्यामुळं त्यांची जात जर कुणबी असेल तर आमची जात अर्थातच कुणबी असणार आहे, फक्त आमचे पुरावे सापडलेले नाही आहेत. त्यामुळं आता जर आमची नोंद सापडत नसेल तरीही लॉजिकली नातेवाईकांच्या नोंदीच्या आधारे आम्ही सुद्धा कुणबी आहेत हे मान्य केलं पाहिजे आणि सरकारनं तसा कायदा पारित केला पाहिजे. आता हीच गोष्ट जरांगे पाटील बोलतायत, याबद्दल जरांगे पाटील काय म्हणतायत ते पुन्हा एकदा ऐका.
हो, अध्यादेश GR आम्हाला पाहिजे, हटणार नाहीत.
त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायची, तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडे आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल.
आता गिरीश महाजन साहेब ज्यावेळी जरांगे पाटलांना भेटायला आले होते त्यावेळी कायदा पारित करण्यासाठी आम्हाला नोंदी शोधू द्या आणि त्या नोंदींच्या आधारे आम्ही कायदा पारित करतो असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर शिंदे समिती गठीत झाली. आता या शिंदे समितीनं त्यांचा अहवाल दिलाय. आता त्या अहवालाच्या आधारे आणि त्या अहवालात सापडलेल्या नोंदींच्या आधारे सरकारनं कायदा पारित केला पाहिजे, पण सरकार तो करत नाहीये. याचा अर्थ सरकार दिलेला शब्द पाळत नाहीये आणि सरकार शब्द पाळत नाहीये म्हणून जरांगे पाटलांना मुंबईत जाऊन आंदोलन करण्याची वेळ आली आहे. ही सगळी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळं मराठा आणि कुणबी एकच आहेत याबद्दल तुमच्या मनात जर काही संभ्रम असेल तर तो या व्हिडिओमुळे दूर झाला असेल. आता मराठा आणि कुणबी एकच आहेत असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही मुंबईत जरांगे पाटलांसोबत आंदोलनाला जाणार आहेत का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.